नमस्कार मंडळी, जुई गडकरी ही मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री असून तिनं अनेक मालिकांमध्ये काम केले. जुईला स्टार प्रवाह वाहिनीवरील पुढचं पाऊल या मालिकेनं प्रसिद्धी दिली आणि ती घराघरात पोहोचली. जुई आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये झळकत असून या मालिकेमध्ये तिनं सायलीची भूमिका साकारली आहे. जुईच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळतंय. अशातच काही दिवसापूर्वी जुईनं तिच्या नव्या प्रोजेक्टची घोषणा केली होती. जुई आता लेखिका म्हणून कलाविश्वात पदार्पण करणार आहे. इतकंच नव्हे तर जुई आता मराठी अभिनेता प्रसाद लिमयेसोबत झळकणार आहे. काही दिवसापूर्वी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर सोशल मीडियावर कॉकटेल स्टुडिओच्या नव्या वेबसिरीजची घोषणा केली. जुईनं या संदर्भात पोस्ट शेअर करत लवकरच लेखिका म्हणून एक नवीन सुरुवात असं कॅप्शन दिलं होतं. त्यामुळे जुईला लेखिका म्हणून पाहण्यासाठी तिचे चाहते खूप उत्सुक आहे. अशातच आता कॉकटेल स्टुडिओनं आणखीन एक व्हिडिओ शेअर केला. यामध्ये जुई गडकरी आणि प्रसाद लिमये एकत्र दिसत आहे. कॉकटेल स्टुडिओनं अथर्व लाईम लाईफस्टाईलच्या एका जाहिरातीचा व्हिडिओ शेअर केला. यामध्ये जुई गडकरी आणि प्रसाद लिमये एकत्र दिसत आहे. यापूर्वी जुई आणि प्रसाद यांनी पुढचं पाऊल या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यानंतर त्यांच्या अफेअरच्या चर्चांनाही सुरुवात झाली. काही मुलाखतीदरम्यान जुईनं प्रसादला तिचा चांगला मित्रसुद्धा म्हटलं. पण ते खरं एकमेकांना डेट करतायत का यावर दोघांनी प्रतिक्रिया दिली नाही. मात्र पुन्हा एकदा जुई आणि प्रसादला एकत्र पाहण्यासाठी चाहते मात्र उत्सुक आहेत. दरम्यान मराठी अभिनेता योगेश सोहोनीनं कॉकटेल स्टुडिओ सुरू केला असून काही दिवसापूर्वी या संदर्भात त्यानं एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये कॉकटेल स्टुडिओबद्दल सांगताना योगेश म्हणतोय, असंख्य वेब सिरीज, मालिका, फिल्म्स, जाहिराती, यूट्यूब प्रमोशनल व्हिडिओ आम्ही करणार आहोत.